बीड जिल्ह्यातील मस्ताजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याकांडातील आरोपी राष्ट्रवादीचे मंत्री धनंजय मुंडे यांच्या निकटवर्तीय असल्यानं धनंजय मुंडे यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा घ्यावा अशी मागणी गेल्या अनेक दिवसांपासून जोर धरत होती अखेर आज मुख्यमंत्र्यांच्या आदेशानं धनंजय मुंडे यांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला असून अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव येथील सकल मराठा समाज आणि इतर समाज बांधवांच्या वतीनं नागरिकांना साखर वाटप करून आनंदोत्सव साजरा करण्यात आला तसेच धनंजय मुंडे आमदारकी देखील रद्द करावी अशी मागणी यावेळी समाज बांधवांच्या वतीनं करण्यात आली आहे मसाजोग सरपंच कैलासवासी संतोष अण्णा देशमुख यांची नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी वाल्मिक कराड आणि त्याचे साथीदार धनंजय मुंडे यांच्या सांगण्यावरून अतिशय क्रूर पद्धतीने हत्या करण्यात आली काल सोशल मीडियावर एनडी डी त्या हत्येचे फोटो हत्या केल्यानंतर अक्षरशः संतोष देशमुख यांच्या मृत शरीरावर लघवी करण्यापर्यंत त्यांच्या चेहऱ्यावर लगवी लघवी करण्यापर्यंत इथपर्यंत या नशेत असणाऱ्या या जे कोणी या याच्यात आरोपी होते लघवी करताना त्यांचे काल फोटो व्हायरल झालेत रॉडनी मारण्याचे फोटो व्हायरल झालेत अक्षरशः संतोष देशमुख यांच्या उघड्या शरीरावरचं प्रेत काल त्या फोटोमध्ये सगळ्या ठिकाणी व्हायरल झालं आज बीडमध्ये बंदची हाक पुकारण्यात आली अतिशय संताप कालच्या नंतर कालचे आठ व्हिडिओ जवळजवळ बारा तेरा फोटो असे सगळे सोशल मीडियावर व्हायरल झालेत त्या संतापाची लाट म्हणून आज बीडमध्ये जबरदस्त मोठा मोर्चा निघाला आहे बंदची आग दिलेली आहे मी देवेंद्र फडणवीस यांचे मनापासून आभार मानतो उशीर लागला देर आई पण दुरुस्त आहे उशीर आला पण खऱ्या अर्थानं संतोष देशमुख यांच्या हत्येतील धनंजय मुंडे हा खरा हाक आहे धनंजय मुंडेची आज फक्त मंत्रीपदावरून पदाचा राजीनामा झाला आज आमची संपूर्ण कोपरगावकरांच्या आम वतीनं आम्ही त्यांना आव्हान करतो आणि विनंती सुद्धा करतो त्यांची आमदारकी सुद्धा काढून घ्या आणि त्यांची पक्षातून हकालपट्टी करा तो एक वाल्मिक करा त्याच्या एका ड्रायव्हरच्या नावावर पंच्याहत्तर पंच्याहत्तर करोड रुपयाच्या प्रॉपर्ट्या जर असतील तर ह्या लोकांनी राजकीय सत्तेमधून एवढा पैसा कमावला आणि आजच्या मी सांगतो आज एक संतोष देशमुखचं सगळे हत्याकांड बाहेर पडलं आता हजारो संतोष देशमुखचे हत्याकांड बाहेर पडतील आणि ते पडलेच पाहिजे त्यातला सुदर्शन गुले असेल महेश केदरी असेल आणि कृष्ण आंधळे कृष्ण आंधळेची मी सांगतो या लोकांनी याची राजकीय हत्या के केली याला मारून टाकलेलं आहे खरं खरा सूत्र धारतो आता खरा त्याला सगळी माहिती आहे सांगितलं कोणी आदेश कोणी दिले कसं मारायचं कुठं मारायचं हे सगळं कृष्ण आंधळेला माहीत होतं आज जवळजवळ तीन महिने दाखवत आले अजून कृष्ण आंधळेचा ना तपास नाहीये याच्यात अनेक पोलिस अधिकारी असतील अनेक राजकीय मधले असतील अनेक धनंजय मुंडेच्या आसपासचे लोक याच्यामध्ये असतील वाल्मिक कारण फक्त एक गवत आहे अजून गवताची गुंजी पूर्ण सापडायची ते सापडल्यानंतर था खऱ्या अर्थानं त्या बीडमध्ये मत्सोग मध्ये अजून किती हत्या झाली त्या सगळ्या बाहेर पडतील मी पुन्हा एकदा सुरेश दादा दस यांचे सुद्धा मनापासून आभार मानतो आमचे जरांगी मनो पाटील मनोज मनोजांना जारांगी पाटील यांचे सुद्धा मी मनापासून आभार मानतो यांनी गेल्या बऱ्याच दिवसापासून या प्रकरणामध्ये या हत्यारांना शिक्षा व्हावी म्हणून त्यांनी उपोषण केले रस्त्यावर हो आलेत सगळ्या समाजाच्या लोकांचे सुद्धा मी मनापासून आभार मानतो आज साखर वाटण्यामध्ये सुद्धा आमच्या कोपरगाव शहरातील बहुजन सगळ्या समाजाचे तरुण या ठिकाणी आलेत आनंद नक्की झालाय दुःख आजपर्यंत होतं पण आता झालेल्या घटनेला काही करू शकत नाही खऱ्या अर्थान आज मी मनापासून संतोषांना देशमुख यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो जय हिंद जय महाराष्ट्र जय संविधान जय मुंडे यांचा आज राज राजनामा घेतला त्याबद्दल आम्ही आज साखर वाटली तर तसं आम्हाला एक बाजूने दुःख पण आहे आणि एक बाजूने आनंद पण झालेला आहे या धनंजय मुंडेचा राजीनामा घेतला पण अजून आमच्या असून एक अशी इच्छा आहे का धनंजय जसा वाल्मिकराडला मध्ये घेतला ना तसं धनंजय मुंडेला पण आतमध्ये घेतलं पाहिजे ही एक आमची मागणी आणि दुसरं असं का आम्ही ज्या टायमाला आत्मजनाचा इशारा दिला होता मी होतो विनय भगत होते आणि आमच्या बाजूनी म्हणजे बोलणारे भरतभाऊ मोरे होते विकासांना आडा होते आम्ही त्यावे सगळे लोक होते मग आम्हाला सुरेश धसनी फोन केला संजीव बोरणी तर त्यांनी सांगितलं आपण हे ना तात्पुरती स्थगिती घेऊ पण आपण याचा राजीनामा शंभर टक्के घेऊ हे आज त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं तर त्या टायमाला आम्ही आपण करायचं सव्वीस जानेवारीला तर मग त्या टायमाला मग आम्ही थांबून घेतलं आणि आज तो दिवस उजाडला राजीनामा घेतला त्याबद्दल आम्हाला खूप आनंद झालेला आहे एक बाजूने आनंद पण आहे आणि एक बाजूने दुःख पण आहे आणि आमचं अजून एक असं म्हणणं आहे हे जे आरोपी ना मधी हे आरोपी यांना फाशी झाली पाहिजे यांना सोडायचं नाही आणि या तीनशे दोन मधी हे धनंजय मुंडे आहे ना यांना पण घेतलं पाहिजे ही एक आमची मागणी